कोंढवा येथील कत्तलखान्यामध्ये दररोज 150 जनावरांची कत्तल होत असल्यानं दुर्गंधी आणि अस्वच्छतेमुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. कत्तलखान्यातील पाणी थेट पिण्याच्या पाण्याच्या वाहिन्यांमध्ये येत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. कोंढवा कत्तलखाना परिसरातील घरगुती वसाहतींच्या पाणी प्रदूषण आणि दुर्गंधी संदर्भातील तक्रारींच्या अनुषंगानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून 28 फेब्रुवारीमध्ये कत्तलखान्याची पाहणी करण्यात आली. सांडपाण्याचे नमुने कत्तलखान्याला संमतीपत्रामध्ये घालून दिलेल्या मानकांच्या प्रमाणापेक्षा अधिक असल्याचे आढळून आले. त्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळामार्फत त्या संदर्भात कत्तलखान्याला आदेश देण्यात आले होते. यासाठी ज्येष्ठ गोरक्षक मिलिंद एकबोटे यांच्या मार्गदर्शनाखाली गोरक्षक राहुल कदम यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यानं कोंढवा येथील कत्तलखाना बंद करण्यात आलाय.
कत्तलखाना बंद झाला.
मोठा अन्याय थांबला आणि याच्याबद्दल जे सगळं श्रेय आहे ते जे सेवाभावी प्रामाणिक कार्यकर्ते काम करत होते, जे साधुसंत या कार्यामध्ये संलग्न होते, त्या सगळ्यांना याचं श्रेय आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त ताणून धरण्याचा आणि कसायांना मदत करण्याचा जणू काही चंग बांधला होता आणि संपूर्णपणे बेकायदेशीर असलेला कोंढव्यातला कत्तलखाना एक महिन्यापूर्वीच बंद व्हायला पाहिजे होता, परंतु महापालिकेतले
भ्रष्टाचार
एक महिना पुढं चालू राहिला.
पण जेव्हा गोरक्षकांनी आंदोलनाची धमकी दिली, उग्र रूप धारण केलं, तेव्हा शेवटी महापालिकेने कत्तलखाना बंद करण्याचा निर्णय घेतला. या कत्तलखान्याचे जे अधिकारी असलेल्या बाई आहेत, सारिका फुंदे म्हणून, या बाईंच्या कार्यपद्धतीबद्दल मी या ठिकाणी नाराजी व्यक्त करतो. आणि शेतीयोग्य, पुनरुत्पादनक्षम, दूध देण्यास योग्य म्हैस, रेडा आणि पारडी कापू नये असा महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यातला कलम 6 म्हणतं. परंतु कोंढव्याच्या कत्तलखान्यात रोज काही दिवसांनी ज्या दूध द्यायला योग्य होतील अशा पारड्या कापल्या जायच्या. आत्ता जरी दूध नसलं तरी नंतर दूध सुरू होईल अशा म्हशी कापल्या जायच्या. पुनरुत्पादनाला उपयोग पडणारे रेडे कापले जायचे. प्रचंड प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रातल्या म्हशी, रेडे हे जर कापले गेले असतील तर कोंढव्यातल्या कत्तलखान्याचं ते पाप आहे आणि हे आता थांबलंय.
पर्यावरण विभागाने त्यांना नोटीस देऊनही त्यांनी कारवाईमध्ये टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला किंवा दिरंगाई केली, त्या संदर्भात नेमकं काय सांगा?
काय नाही, भ्रष्टाचार. महापालिकेचं प्रशासन संपूर्णपणे भ्रष्ट.
ओथंबलेलं आहे आणि भ्रष्टाचारामुळेच हे थांबलं. प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा जो आदेश आहे तो आपल्या कार्यकर्त्यांनी सगळीकडे दाखवला. याच्यामध्ये राहुल कदम यांनी विशेष काम केलेलं आहे, परंतु घ्याव्या लागल्या. विराग सागर महाराज
संत होते ते याच्यामध्ये सहभागी झाले होते. वर्षभर ही चळवळ चालू होती आणि या चळवळीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदवला होता आणि त्याच्यातून हे झालेलं आहे. पण नाहीतर प्रदूषण नियंत्रण महामंडळाची जी आदेश आहे तो धाब्यावर बसून कत्तलखाना चालूच राहिला असता.
अधिकृत कत्तलखाना होता, पण पुण्यामध्ये
बऱ्याचशा ठिकाणी अनधिकृतपणे कत्तलखाने चालू होते, त्या संदर्भात नेमकी तुम्ही काय कारवाई करणार?
बेकायदेशीरपणे गोहत्या होते. बकरीच्या दुसऱ्या दिवशी आपला जो इकडचा भाग आहे, कोंढव्याच्या जवळचा भाग आहे,
त्या कोंढव्याच्या जवळच्या भागामध्ये गायीची
रस्त्यावर फेकून दिलेली होती. म्हणजे केवळ कसाई लोक किंवा मुसलमान लोक माजोरीपणा करून हिंदूंचा अपमान करण्याचं काम करत होत्या. आम्ही प्रशासनाला पुणे शहरामध्ये
33 ठिकाणी खाजगी ठिकाणी कत्तल होते,
50 ते 60 ठिकाणी गोमांस विक्री होते हे लिहून दिलेलं आहे. आणि त्या सगळ्या मटण खाणाऱ्या, मांस खाणाऱ्या लोकांना आमचं सांगणं आहे, अरे म्हशी खाण्याचा आग्रह काय करता तुम्ही?
बोकडाचं मटण खा. ज्या दूध द्यायला उपयोगी पडणाऱ्या म्हशी आहेत त्या
त्यांना कशाला
भारतामध्ये 14 कोटी लिटर दूध रोज तयार होतं आणि
70 कोटी लिटर आहे, म्हणजे 56 कोटी लिटरची भेसळ होती आणि
सगळीकडे रोगराई होती. ही सगळी रोगराई टाळायची असेल, सुदृढ भारत निर्माण करायचा असेल,
दूध देणारी
त्यांची संख्या वाढवली पाहिजे आणि दूध देणाऱ्या
तो कोंढव्यातला
जसा बंद झाला.
पहिला आम्ही कत्तलखान्यासंदर्भातला सारिका फुंदे म्हणून खाटीक विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्यांना पत्रव्यवहार केलेले आहेत. दुसरं प्रदूषण नियंत्रण त्यांना जाऊन भेटलेलो आहे. तिथं आम्ही पाणी पुरवठ्यामध्ये, वीज पुरवठ्यामध्ये अर्ज वारंवार केलेले आहेत. तिथनं mumbai हायकोर्टाचे आदेश असून सुद्धा त्यांनी काही लवकर केलं नाही. ज्यावेळेस आम्ही वारंवार त्याचा पाठपुरावा केला त्यावेळेस त्यांनी कुठं अधिकारी आज करू, उद्या करू, उद्या करू, परवा करू, त्यांचे आणि कसाईंचे काहीतरी संबंध होते, देणं घेणं काहीतरी चालू होते, त्यामुळे ते लवकर काय बंद करत होते. त्यावेळेस आम्ही एक आंदोलनाचा इशारा दिला, त्यावेळेस त्यांनी कत्तलखान्याचा तो एक निर्णय घेतला आणि आता तो तात्काळ मनात येऊ का कशा संदर्भात त्यांनी जो आत्ता बंद केला आहे तो अजून आम्हाला माहीत नाही, पण ते कत्तलखाना सील झालेला आहे.
तर हा कत्तलखाना परत चालू होऊ नये यासाठी काय करणार?
या संदर्भात आम्ही महानगरपालिकेत पुन्हा जाणार आहेत, महानगरपालिकेत आयुक्तांना भेटणार आहे आणि आयुक्तांना व्यवस्थित सांगणार आहे त्या भागात कत्तलखान्याच्या जीवावर छोटे मोठे गुन्हेगार तयार होतात आणि त्या गुन्हेगाराच्या माध्यमातून त्या कोंढवा भागात दारू, गांजा, ड्रग्स यासारखे मोठे मोठे धंदे उभा केलेले आहेत. तिथल्या पोलीस प्रशासनाचे लक्ष नाही आहे. हे कृपया पोलीस प्रशासनाने बी नोंद घ्यावी आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पण नोंद घ्यावी.
महानगरपालिकेचे अधिकारी याच्यामध्ये काही भ्रष्टाचार करत आहे असं काही माहिती आहे?
आम्हाला सारिका फुंदे मॅडमवर आम्हाला थोडा शक आहे. त्यांच्याकडे गेलो की ते म्हणतात शेतकरी चांगल्या म्हशी देत नाही, तिथं कत्तलखान्यामध्ये म्हशी वगैरे चेक करून सोडत्यात, तिथं डॉक्टर कुठलाही आजपर्यंत बसला नाही आहे. फक्त डॉक्टर असे नावाला त्यांचा जो भरणा आहे महानगरपालिकेचा तो भरणा घेतात आणि महानगरपालिकेचे ते डॉक्टर निघून जातात. तिथं कुठलीही म्हैस वगैरे काही चेकिंग केली जात नाही.